यांच्यामुळेच त्यांची आई वारली, कारण ही लोकं आहेत ना एवढे व्ह्यूजसाठी भिकारी आहेत ना. या Poonam तुपेला दोन भाऊ आणि दोन बहिणी आहेत या. नमस्कार, तर मी कांचन, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. थंबनेल बघून तर समजलंच असेल आज आपण कोणाबद्दल बोलतोय असं. चला तर मग थोडा उशीर न करता पटकन सुरुवात करूया व्हिडिओला. तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा.
हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं?
अरा जरा नीट तर रड.
भाऊ बहिणींनो, सकाळी आईची तब्येत इतकी खराब झाली. आई आपली नाही राहिली आता. या दुनियेत नाही आई राहिली आता. आता आई बाप म्हणून कोणाला हुडकायचं, कुठं हुडकायचं?
मैं थूकता हूं तेरी सूरत पे.
बाहेर याची आई वारली आहे, सगळी लोक बाहेर बसलेत आणि आज सोंगाड्या घरात व्हिडिओ काढतोय. लाज वाटली पाहिजे थोडीफार. म्हणे आता कुठं हुडकायचं आम्ही? ती आई जिवंत होती तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी नको नको तो धिंगाणा केला आणि आता म्हणतोय कुठे हुडकायचं म्हणे आम्ही.
आणि आत्ताच सगळेजण पुढे गेलेत, आता मी एकटाच मागं थांबलेलो आहे.
हां, तू एकटाच मागे थांबला कारण की तुला व्हिडिओ काढायचा होता ना. अरे तुमच्या घरात सगळे सारखेच आहेत का रे? कुठेही कॅमेरा काढून उभे असतात तर मानसिक स्थिती तर ठीक आहे ना सगळ्यांची.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
म्हणजे किती लाजा सोडलेले लोक आहेत, स्मशानभूमीसुद्धा सोडले नाही व्हिडिओ काढण्यासाठी.
Control, control Uday.
आईचं लय दुखतंय, आई लय सिरियस आहे. चुलत भाऊ म्हणला सिरियस आहे जरा.
आता ही Poonam tupe काय म्हणते, मला माझ्या चुलत भावाने सांगितलं म्हणे आईची तब्येत सिरियस आहे असं. पुढे बघा ही काय म्हणते.
पण मला खरंच लागत नव्हतं, विश्वास बसत नव्हता, म्हणून मी चुलत भावाला फोन केला होता. घरी जाऊन बघ म्हणलं आईला काय झालंय आणि मग मला फोन करून सांग. चुलत भाऊ कामा होता, तो म्हणला घरी जाऊन सांग तुम्ही बघ.
विश्वास बसत नव्हता म्हणे, म्हणून चुलत भावाला फोन करून विचारला खरंच आईची तब्येत सिरियस आहे का असं. मग आधी तुला कोणत्या भावाने फोन केला बिला होता? चुलत भावानेच केला होता ना. अगं डोळ्यात पाणी तर येऊ दे थोडं. यांचे ना सगळ्यांचे नाटकच आहेत. मराठीत एक म्हण आहे बघा, राहिल्यावर नाही गोडी आणि मेल्यावर बंधन तोडी. त्या म्हणीप्रमाणे ज्या सगळ्यांची गंमत झालेली आहे. आणि ही पण काय नाटक करते, आई मेली आणि ही तिथे सुपारी खात होती बसून. हे कितपत योग्य आहे बरं? दुसऱ्यांना शहाणपणा शिकवून काही चालत नाही किंवा आपल्या व्हिडिओमध्ये दुसऱ्यांना शिव्या देऊन मी चालत नाही. आधी आपल्याकडे बघावं माणसाने.
बघा मी बोलले ना, ही लोक दावा पण दाखवता की काय म्हटलं आता. खरंच तेच झालं माझ्या बोलायसारखं. यांना बोलून काय हा फाय यांना बोलून काय फायदा नाही हो, यांना बोलून काही फायदा नाही हो. यांच्या कॅमेरामॅनला हाणला पाहिजे चांगला धरून.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तुम्हाला असं वाटत असेल एकाच्या मोबाईलला हा व्हिडिओ आला असेल असं, असं काही नाही आहे. पाच जणांच्या मोबाईलवर हे व्हिडिओ येत आहेत. पाच जण म्हणजे यांचे पाच चॅनल आहेत. तुम्हाला सांगते बघा, या दोघं बहिणी Poonam tupe, yogita tupe, तिचे दोन भाऊ अविनाश मिसळ आणि <laughs> मिसाले का मिसले आणि तो राजू मिसल, हे झाले चार. आणि पूनमचा नवरा Poonam Sanjay असं नाव वाटतं त्या चॅनलचं. या पाचही चॅनलवर व्हिडिओ येतोय. त्यांच्या सर्वांच्या चॅनलवर मरायपासून तर दहाव्यापर्यंत सगळे व्हिडिओ आलेले आहेत.
ये क्या बात ये क्या बात करता है?
तुम्हाला मी सगळे व्हिडिओ नाही दाखवत बसेल, थंबनेल वाचून दाखवते फक्त. आणि Poonam tupe एवढी शहाणी बाई दिसते ना, आईला ठेवून घरी निघाले आणि यांनी रस्त्यात गाडी थांबवून व्हिडिओ काढलाय झाडाखाली बसून. हे बघा, हे पूनमचं चॅनल आहे बरं का. आईने सर्वांना तिच्या त्रासापासून मुक्त केलं म्हणे. ते तर आम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळ्या बिचारीचा त्रासच होता असं. आणि आता हा व्हिडिओ पूनमच्या नवऱ्याच्या चॅनलवर आहे बरं का. बघा, एवढं सर्व प्रयत्न करून पण शेवटी जे व्हायचं तेच झालं म्हणे. या व्हिडिओचं बॅकग्राऊंड बघा, पूनमच्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड पण तेच आणि तिच्या नवऱ्याच्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड पण तेच आहे. म्हणजे या लोकांचा विषय कसा झाला माहिती आहे का, फक्त अँगल बदललेत. तिने या अँगलला व्हिडिओ काढला आणि त्याने या अँगलला व्हिडिओ काढला आहे, बस फक्त फरक एवढा आहे. तिचा व्हिडिओ काढून झाला, त्यांना वाटलं असेल लगेच यांचा पण व्हिडिओ काढून घेऊ असं, म्हणून लगेच या अँगलने त्याचा पण व्हिडिओ काढून घेतला. खरंच यांना दुःख झालेलं वाटतंय का हो? आणि या टायटलमध्ये तर बघा पूनमच्या नवऱ्याने काय लिहिलेलं आहे, तसं बाई देवा घरी गेल्या खरं वाटत नाही म्हणे, आणि पूनमची मनस्थिती अजून ठिकाणावर नाही आहे. अरे येड्या, तुझी बायको दनादन व्हिडिओ काढते, तिच्या चॅनलवर रोज व्हिडिओ पडतायत, आणि कसं काय म्हणतोय तू तुझ्या बायकोची मनस्थिती ठीक नाही आहे असं? तुम्ही चुताई आहेत का लोकांना चुताई समजतायत तुम्ही?
कुछ भी कुछ भी।
तुम्हाला पूनम दाखवते मी, पूनम काय म्हणते. आज आईचं सावडायचं आणि दहाव्याचा कार्यक्रम एकाच दिवशी झाला म्हणे. तिने हा व्हिडिओ टाकला आणि तिच्या भावाच्या चॅनलवर बघा तिच्या भावाने काय व्हिडिओ टाकलेला आहे. आज आईच्या दहाव्याचं जेवण जेवतोय म्हणे, कधी वाटलं नव्हतं असं होईल असं. म्हणजे ही लोक कार्यक्रम सोडून कॅमेरा धरून बसलेत सगळेच्या सगळे. ती योगिता तुपेने पण सर्व असेच व्हिडिओ तिच्या चॅनलवर टाकलेले आहेत, पूर्ण हेच व्हिडिओ आहेत. तिचा भाऊ राजू तुपे त्याच्या चॅनलवर पण हेच आहेत. म्हणजे सर्व एकाच माळ्याचे मणी आहेत हे. सर्वांच्या चॅनलवर एकच कंटेंट आहेत, लोक बघून बघून सुद्धा बोर झाले असतील. इकडे एक पोरगी दहाव्याची पूजा टाकते तर इकडे एक पोरगा दहाव्याचं जेवण टाकतोय, आणि तो दुसरा तर अजून आई मेली तर ते दाखवतोय, बाई तर जाळताना दाखवतोय. म्हणजे ती एकटी पूनमचं डोकं फिरलेलं नाही, या सगळ्यांचं डोकं फिरलेलं दिसतंय मला. कोणाचीच मानसिक स्थिती ठिकाणावर नाही आहे.
ट्रोल.
Control Uday.
आणि या लोकांच्या चॅनलवर एक एक दीड दीड लाख सबस्क्रायबर आहेत. सबस्क्राईबवरून आठवण आले, आपल्या पण चॅनलला सबस्क्राईब करून देत चला. बघा मी पण कसा मुद्दा भटकते. मला तर वाटतं ना यांची आई नाही वारली, यांचं कंटेंट वारलं आहे. कारण हे पाचही चॅनल आईच्या नावावर चालत होते हो. आईचं असं झालं, आईचं तसं झालं, आईला दाव, आईला गोळी आणली, आईला औषध आणलं, आईला हे केलं, आईला ते केलं, म्हणजे आईच्या नावावरच चॅनल चालत होते. आईच्या नावावर सिंपती घेऊन घेऊन तर यांनी एक एक दीड दीड लाख सबस्क्रायबर केलेत ना चॅनलवर.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
मला तर वाटतं ना ते बिचारी आईचं चांगलंच झालं आहे, कारण की होती तेव्हा बिचारीला थोडंसं सुद्धा सुख नव्हतं. हे लोक एवढे धिंगाणा करायचे, एवढे त्रास द्यायचे, एवढं टेन्शन द्यायचे तिला. एक प्रकारे बिचारीचं चांगलंच झालं, सगळ्या त्रासापासून एक मोकळी झाली ती. जाऊ द्या, यांच्या घरचा विषय तो आपल्याला काय, आपण तर फक्त आपलं मत मांडलंय. आणि कोणाला पर्सनल जाऊन काय त्यांच्या चॅनलवर हेट देऊ नका. जे बोलायचं ते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये बोला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.